ठाण्यात मंदिरात आलेल्या एका तरुणीवर मंदिरातील पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची घटना. या प्रकरणी दोघा पुजाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. तर घटनेमुळे राज्यात खळबळ उडाली आहे. नेपाळमध्ये मुसळधार पाऊस आणि भूस्खलनानंतर प्रवाशांनी भरलेल्या दोन बस नदीच्या पुरात वाहून गेल्याची मोठी दुर्घटना. या अपघातात 50हून अधिक प्रवासी बेपत्ता झाले आहेत, ज्यात काही भारतीयांचाही समावेश असल्याची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन अर्ज भरण्याच्या पद्धतीत बदल करण्यात आलाय. महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरताना स्वतःचा लाईव्ह फोटो देण्याची गरज नाही, तर फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यांसाठी खंडपीठ तथा सर्किट बेंच स्थापन करण्याची 38 वर्षापासूनची मागणी प्रलंबित. त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कोल्हापूर खंडपीठ कृती समितीची बैठक लवकरात लवकर घ्यावी, अशा आशयाचं पत्र खासदार शाहू महाराजांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवल्याची माहिती. राज्यातील अवैध वृक्षतोड आणि तस्करी रोखण्याबाबत आता कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अवैध वृक्षतोडीसाठी यापुढे 50,000 रुपये दंड आकारला जाईल, अशी घोषणा वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत केली. राज्यातील विद्यार्थ्यांनी शैक्षणिक शुल्क माफ करण्याच्या अंमलबजावणी संदर्भात मंत्रालयात बैठक संपन्न. शैक्षणिक संस्थांनी शुल्क आकारल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे निर्देश. विशाळगडावर अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. चलो विशाळगडचा नारा दिल्याप्रमाणे रविवार दिनांक 14 जुलै रोजी कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीचे दर्शन घेऊन संभाजीराजे छत्रपती विशाळगडाकडे निघणार असल्याची माहिती. राज्यभर मान्सूनचा पाऊस बरसत असून जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून पावसाने राज्यभरातील विविध ठिकाणी जोरदारपणे हजेरी लावली आहे. तर आज 13 जुलै रोजी राज्यातील पालघर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
लोणी काळभोर येथील एका बोगस डॉक्टराचा पर्दाफाश करण्यात आला असून मागील 5 वर्ष प्रॅक्टिस करणारा हा डॉक्टर फक्त 10वी पास. प्रकाश रंगनाथ तोरणे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या बोगस डॉक्टराचे नाव, तर पुढील तपास सुरू. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या मागणीस यश. व्यावसायिक रिक्षा, टॅक्सी, बस वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी रद्द. तर जिल्ह्यातील टॅक्सी युनियन आणि महाराष्ट्र रिक्षाचालक सेना तसेच इतर संघटनांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा.